Aheri Hyderabad Shivshahi bus व trakचा भीषण apghat. Mancheriyal जवळील घटना, 2 ठार तर 6 गंभीर. गडचिरोली जिल्ह्यातील राज्य परिवहन महामंडळाची aheri-हैदराबाद ही shivshahi bas व trakच्या झालेल्या भीषण अपघातात 2 ठार तर 6 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. खमन चाऊस असे ठार झालेल्या bas चालकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार MH 29 BE 1031 क्रमांकाची shivshahi bas अहेरीवरून हैदराबादकडे जात असताना mancheriyalकडून चंद्रपूरकडे येत असलेल्या CG 07 BF 9216 क्रमांकाच्या trakने बसला जोरदार धडक दिली. ही घटना पहाटे 3 वाजताच्या सुमारास घडली. अपघात इतका भीषण होता की बसचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून या अपघातात 2 ठार तर 6 गंभीर जखमी झाले व अन्य किरकोळ जखमी झाले. अपघातातील 6 गंभीर जखमींना करीमनगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे, तर 7 किरकोळ जखमींवर mancheriyal येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. Bureau report, news Halchal, Gadchiroli.